नमस्कार मंडळी, मी Geetanjali, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी जेवण आवरून घेणार आहे. मगाशी मार्केटमध्ये जाऊन आली, थोडीफार भाजी वगैरे घेऊन आली. तर आता मी आज वांगे पावट्याचं कालवण करणार आहे, तेही तुम्हाला मी दाखवेन. चला तर मग दाखवते मी कसं कालवण करणार आहे कोल्हापूर साईडला, आणि भाजी पण तुम्हाला दाखवते मी. पातळ एक कांदा चिरून घेते आता इथे, आणि हा पावटा इथे मी थोडंसं तेलात परतून घेतले, म्हणजे त्याने कडवटपणा आणि निघून जातो त्याचा. मस्त शेपूची भाजी आजचा बेत आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात मला कमेंटमध्ये सांगा. आणि एक टोमॅटो घेतलाय, तोही कापून घेते. कढई गरम झाली, आता तेल टाकते. पटापट जेवण आवरून घेते. आणि आज मार्केटमध्ये गेली तर भाजीला काय घेऊ काय कळत नव्हतं. आणि सध्या वातावरण पण खूप चेंज होतंय, मध्येच थंडी वाढते कमी होते, त्याच्यामुळे माणसं पण खूप आजारी पडायला लागले. माझी पण तब्येत खूप खराब झाली, माझ्या बाळाची पण तब्येत खराब झालेली. तेल तापलेलं आहे, कांदा टाकूया. आणि आता हा मला सोडत नाहीये, त्याला पण यायचंय माझ्यासोबत जेवण करायला. पोळ्याला घ्या जरा,
इकडे.
जावा डॅडाकडे जावा.
मला जेवण करू दे.
आता कोल्हापुरी मसाला टाकते, कांदा लसूण मसाला. तुम्हाला जेवढा पाहिजे तसं टाकायचा. तिखट थोडंसं मीठ टाकते. त्याची मस्ती चालू आहे. छान परतून घ्यायचे पावटा मसाल्यामध्ये.
वांगी पण टाकून घ्यायची आणि ते मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. मग पाणी ओतायचं. कांद्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकूया. आमटी टाकायची तोपर्यंत पटापट भाजी पण करून घेते. शेपू पालकची ही भाजी खूप भाकरीसोबत खूपच छान लागते. आणि ह्याची मस्ती तर लयच वाढली आहे आता. शंभू, शंभूचं काय चाललंय? इकडे भाजी तोपर्यंत चिरून घेते. आता पण भाजी पण टाकून घेते फोडणीला. कालवण तिकडे टाकलंय मी, आता दिसतंय कालवण. आणि आता ह्या दिवसात पावटा वांग्याचं कालवण खूप छान लागतं. आणि ह्याची बघा मस्ती बघा तुम्ही चालली, त्याच्या आजीसोबत त्याची मस्ती चालू आहे. काय चाललंय शंभूचं? शंभूचं मध्ये काय चाललंय? काय चाललंय ग? काय चाललंय ग सोनू? आवाज दे, आवाज दे, आवाज दे सोनू, आवाज दे. त्याचं असंच चालू असतं आता दिवसभर. भाजी फोडणीला घालते. इथे दोन भाज्या मिक्स घेतल्यात मी, शेपू आणि पालक. लसूण टाकते जराशी फोडणीला. लसूण टाकल्यावर भाजी अजून जरा चांगली लागते. मिरची जरा जास्त टाकायची तिखट. कांदा टाकते. आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुगाची डाळ टाकतात, कोण कोण तुरीची डाळ टाकतात. मला तुरीची डाळ आवडते म्हणून मी तुरीची डाळ टाकते. मस्त परतून घ्यायचे कांदा छान. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि तो पण थोडासा जाडसर टाकायचा, म्हणजे जास्त बारीक नाही टाकायचा. आमटीला जसं बारीक टाकतो तसं बारीक नाही टाकायचा, थोडा जाडसर टाकायचा, म्हणजे भाजी चवीला पण खूप छान लागते. आणि ह्या भाजीला जास्त तेल लागतं, थोडंसं तेल जास्त टाकायचं.
आणि शेपू तर माहितीच असेल तुम्हाला, शरीरासाठी किती चांगली असेल, गुडघेदुखी वगैरे असेल तर शेपू खूप चांगली, आणि मला खूप आवडते शेपूची भाजी. तसंच पालक त्याच्यामध्ये तुम्ही भोपळ्याची भाजी पण टाकू शकता. आमच्याकडे असेच करतात, तुमच्याकडे कशी करतात मला कमेंटमध्ये सांगा. आता हे सगळं टाकून घेते. आणि ह्या दिवसात ह्या भाज्या खूप चवीला पण लागतात, खूप छान लागतात. पण सध्या आता भाजीचा दर जरा जास्तच आहे मार्केटमध्ये. एवढीशी छोटीशी पेंडी 30-30 रुपयाला आहे, पण मला आवडते, मी घेऊन आली आज. छान असे परतून घेते. मीठ टाकून घेते चवीनुसार. इथे आता माझे आमटी होत आली, कालवण होत आले बघा, छान तरी पण आली. इथे शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर ठेवलंय, असं छान लागतं, जास्त पण नाही टाकायचं. मस्त अशी भाजी परतून वाफेवर छान परतायची, याच्यात पाणी नाही टाकायचं कारण ऑलरेडी पालकला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी टाकायचं नाही, वाफेवरच शिजवून घ्यायची भाजी, छान येते. आणि भाकरी काय मला एवढ्या जमत नाही, तर भाकरी आमच्या सासूबाई करणार आहेत, तर तेही तुम्हाला दाखवीनच. मला नाही जमत एवढ्या भाकऱ्या परफेक्ट. झाकण ठेवून फक्त वाफाळून घ्यायची.
तर आता आमची मम्मी भाकरी करते इकडे, अशी थापतात बघा, त्याची मला जमतच नाही भाकरी. आवाज बघा कसा येतोय थाप थाप थाप. इथे एक भाकरी अशी छानपैकी मस्त फुगलेली आहे, किती छान भाकरी झाली. इथे दुसरी करतायत.
मी जास्त करून भाकरी करतच नाही, कधीतरी मोजकी करते. आणि अशी दोन्ही हाताने मला तर नाहीच जमत असं असं करता. आणि आवाज बघा कसा येतो छान, असा आला पाहिजे आवाज भाकरी करताना. पीठ चांगलं मळल्यावर भाकरी पण खूप छान अशी येते परफेक्ट. पण मला पण येते, पण एवढी परफेक्ट मम्मी सारखी जमत नाही. आणि मम्मी खूप छान पातळ अशा भाकरी करतात. तर ही भाकरी ज्वारीची भाकरी आहे आणि शेपूच्या भाजीसोबत खूप छान लागते. मम्मी पिठात फक्त हेच आहे ना, ज्वारी आणि काय तांदूळ घातले ना तुम्ही?
तांदूळ.
त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे म्हणजे भाकरी छान अशी येते व्यवस्थित. ज्वारीची पिठाची फक्त येत नाही व्यवस्थित. आणि आमच्या साहेबांना असं घेऊन बसली आहे मी, खाली टाकल्यावर रडायला लागला. तू खाणार बाबा? तू भाकरी खाणार अशी? तू भाकरी खाणार आहे? किती छान अशी बघा, फुगली पण छान आहे मस्त, किती गोल आणि पातळ आहे एकदम मस्त भाकरी. सगळं आवरलंय तर मम्मीच्या पण भाकऱ्या होत आलाय. तर आता आम्ही जेवण वगैरे घेतो, तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण या जेवायला. आणि ह्याची मस्ती बघा जरा, मस्ती बघा जरा ह्याची. हाय की सोनू, हाय हाय. खूप छान अशी भाजी झाली आहे, भाकरी भाजी खूप छान लागते भाजी, तुम्ही पण एकदा करून बघा, खूपच छान झाली. आता आम्ही सगळे जेवण घेतो. जेवण वगैरे आता आमचं आवरलंय, जेवण वगैरे झालंय सगळं, भांडी वगैरे सगळं घासून मी आता वरती आले. शंभूचं पण मालिश वगैरे केली, त्याला रोज संध्याकाळी मी मालिश करते म्हणजे तो चांगला झोपतो जरा. तर शंभू पण माझा झोपलाय आणि उद्या परत सकाळी मला लवकर कामावर जायचंय, म्हणून सकाळी लवकर उठावं लागतं, म्हणून पटापट आवरून घेतलं. तर आवरून आता वरती आले आणि आता जरा फ्रेश होऊन वगैरे मी झोपणार. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर पुढे चांगले चांगले ब्लॉग येतीलच आणि तुम्हाला असाच सपोर्ट करा आणि तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. Bye bye, good night everyone.